नमो भगवते वासुदेवाय. तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला आठवा स्कंद. आठव्या स्कंदातील अध्याय तेरावा. तेराव्या अध्यायामध्ये आपण आगामी सात मन्वंतराचे वर्णन पाहणार आहोत. श्री सुख म्हणतात, विवस्वानाचा पुत्र श्राद्धदेव हा सध्याच्या मन्वंतराचा सातवा मनु होय. त्याच्या मुलांविषयी ऐक. हे राजा, वैवस्वत मनूचे इक्ष्वाक, नभ नभग, धृष्ट, शर्याती, नरिष्यंत, नाभाग, दिष्ट, करुष, पृषध्र आणि वसुमान हे दहा पुत्र होत. राजा, या मन्वंतरात आदित्य, वसु, रुद्र, विश्वेदेव, मरुद्गण, अश्विनीकुमार आणि ऋभू हे देवांचे गण असून पुरंदर त्यांचा इंद्र आहे. कश्यप, अत्री, वशिष्ठ, विश्वामित्र, गौतम, जग जमदग्नी आणि भरद्वाज हे सप्तर्षी आहेत. या मन्वंतरामध्ये सुद्धा कश्यपापासून आदितीच्या ठिकाणी आदित्यांचा लहान भाऊ वामनांच्या रूपाने भगवान विष्णूंनी अवतार घेतला. अशा प्रकारे मी थोडक्यात तुला सात मन्वंतराचे वर्णन ऐकविले. आता भगवंताच्या शक्तीने युक्त अशा पुढे होणाऱ्या सात मन्वंतरांचे वर्णन करतो. परीक्षिता, मी तुला यापूर्वी सहाव्या स्कंदामध्ये सांगितले होते की संज्ञा आणि छाया अशा विवस्वानाच्या दोन पत्न्या होत्या. काही लोक म्हणतात की त्यांची वड वडपा नावाची तिसरी पत्नी होती. त्यांच्यापैकी संज्ञेपासून यम, यमी आणि श्राद्ध श्राद्धदेव असे अशी तीन संताने झाली. छायेला सुद्धा सावर्णी, शनैश्चर आणि तपती नावाची कन्या अशी तीन संताने झाली. तपती संवरणाची पत्नी झाली. वड वडवेचे पुत्र अश्विनी कुमार झाले. आडव्या आठव्या मन्वंतरात सावर्णी मनु होईल. निर्मोक, विरजष्क इत्यादी त्याचे पुत्र होतील. त्यावेळी सुतपा, विरजा आणि अमृतप्रभ नावाचे देवगण होतील. विरोचनाचा पुत्र बली या देवतांचा इंद्र होईल. तीन पावले भूमी असणार मागणाऱ्या वामनांना याने त्रैलोक्य दिले. ज्या बल बली बलीला भगवंतांनी बांधले होते त्यालाच नंतर प्रसन्न होऊन त्यांनी स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ अशा सुतल लोकांचे राज्य दिले. त्यावेळी तोच इंद्राप्रमाणे तेथे आहे. यापुढेही तोच इंद्र होईल आणि सर्व ऐश्वर्यांनी परिपूर्ण अशा इंद्रपदा पदाचा सुद्धा त्याग करून परमसिद्धी प्राप्त करून घेईल. गालव, दीप्तिमान, परशुराम, अश्वत्थामा, कृपाचार्य, ऋष्यशृंग आणि आमचे वडील भगवान व्यास हे आठव्या मन्वंतरात सप्तर्षी होतील. सध्या ते योगबलाने आपल्या आपापल्या आश्रम मंडलात राहत आहेत.
देवगुह्याची पत्नी सरस्वतीपासून सार्वभौम नावाचा भगवंताचा अवतार होईल. हेच प्रभू पुरंदर इंद्रापासून स्वर्गाचे राज्य का स्वर्गाचे राज्य काढून घेऊन बलीला देतील. हे राजा, वरुणाचा पुत्र दक्ष सावर्णी नववा मनु होईल. भूतकेतू, दीप्तकेतू इत्यादी त्याचे पुत्र असतील. पार, मरीची, गर्भ इत्यादी देवांचे गण होतील आणि अद्भुत नावाचा इंद्र असेल. या मन्वंतरामध्ये द्युतिमान इत्यादी सप्तर्षी होतील. आयुष्यमानाची पत्नी अबुधारेपासून वृषभाच्या नावाने भगवंतांचा अंशावतार होईल. अद्भुत नावाचा इंद्र त्यांनीच दिलेल्या त्रैलोक्याचा उपभोग घेईल. उपश्लोकाचा पुत्र ब्रह्म ब्रह्मसावर्णी दहा दहावा मनु होईल. त्याच्या ठिकाणी सर्व सद्गुण असतील. भूरिशेष इत्यादी त्याचे पुत्र होतील आणि हविष्मान, सुकृती, सत्य, जय, मूर्ती इत्यादी सप्तर्षी होतील. सुवासन, विरुद्ध इत्यादी त्यांचे देवगण हो इत्यादी देवांचे गण होत होतील आणि शंभू इंद्र होईल. विश्वसृजाची पत्नी विषुचीपासून भगवान विश्व विश्वक्सेनाच्या रूपाने अंशावतार ग्रहण करून शंभू नावाच्या मित्राशी मैत्री करतील. अत्यंत संयमी असे धर्मसावर्णी अकरावे मनु होतील. सत्य, धर्म इत्यादी त्यांचे दहा पुत्र होतील. विहंगम, कामगण, निर्वाणरुची इत्यादी देवांचे गण होतील. अरुण इत्यादी सप्तर्षी होतील आणि वैधृत नावाचा इंद्र होईल. आर्यकाची पत्नी वैधृतेपासून धर्मसेतुपा रूपा सेतूच्या रूपाने भगवंतांचा अंशावतार होईल आणि त्याच रूपामध्ये ते त्रैलोक्याचे रक्षण करतील. परीक्षिता, रुद्रसावर्णी बा बारावा मनु होईल. देववान, उपदेव, देवश्रेष्ठ इत्यादी त्याचे पुत्र होतील. त्या मन्वंतरामध्ये ऋत ऋतधामा नावाचा इंद्र होईल आणि हरित इत्यादी देवगण होतील. तपोमूर्ती, तपस्वी, अग्निचक्र, अग्निध्रक इत्यादी सप्तर्षी होतील. सत्यसहाची पत्नी सुनृतेपासून स्वधामाच्या रूपाने भगवंताचा अंशावतार होईल आणि त्याच रूपात भगवान त्या मन्वंतराचे पालन करतील. परमजितेंद्रिय देव देवसावर्णी तेरावा मनु होईल. चित्रसेन, विचित्र इत्यादी त्याचे पुत्र होतील. सुकर्म, सुत्राम नावाचे देवगण होतील. तसेच दे इंद्रा इंद्राचे नाव दिवस्पती असेल. त्यावेळी निर्मोक, तत्वदर्श इत्यादी सप्तर्षी होतील. देवहोत्राची पत्नी बृह बृहतीपासून योगेश्वरा रूपाने योगेश्वराच्या रूपाने भगवंताचा अंशावतार होईल आणि त्याच रूपात भगवान दिवस्पतीला इंद्रपद देतील. इंद्रसावर्णी चौदावा मनु होईल. उरु, गंभीर बुद्धी इत्यादी त्याचे पुत्र होतील. त्यावेळी पवित्र, चाक्षुष हे देवगण होतील आणि इंद्राचे नाव शुची असेल. अग्नि, बाहु, शुची, शुद्ध, मागध इत्यादी सप्तर्षी होतील. त्यावेळी सत्रायणाची पत्नी विता वितानापासून बृहन बृहदानु बृह बृहदानूच्या रूपाने भगवान अवतार ग्रहण करतील आणि कर्मकांडांचा विस्तार करतील. परीक्षिता, ही चौदा मन्वंतरे भूत, वर्तमान आणि भविष्य अशा तिन्ही कालात चालू असतात. यांच्याचद्वारे एक सहस्र चतुर चतुर्युगाच्या कल्पाच्या समय समयाची गणना केली जाते. अध्याय तेरावा समाप्त.